नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे महाराष्ट्र चालू घडामोडी. तर सुरू करूयात आपला आजचा व्हिडिओ. आज आपण पाहणार आहोत चोवीस नोव्हेंबरच्या चालू घडामोडी. प्रश्न क्रमांक पहिला बघा, अंध महिला टी ट्वेंटी विश्वचषक कोणी जिंकला? तर त्याचं उत्तर आहे बघा भारत. भारताने अंध महिला टी ट्वेंटी विश्वचषक जिंकला आहे. कोणाला हरवून जिंकला आहे हे पण तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. भारतीय क्रिकेट संघाने दोन हजार पंचवीसचा अंध महिला टी ट्वेंटी विश्वकप जिंकला आहे. विजेता आहे बघा भारत, उपविजेता आहे नेपाळ. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ठिकाण कुठे झालं आहे, म्हणजे कुठे झाला आहे हा विश्वचषक? कोलंबो, श्रीलंका येथे झाला आहे. ही बघा भारतीय अंध महिला टीम आहे. प्रश्न क्रमांक दोन बघा, तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी एन सी सीचा कितवा स्थापना दिवस साजरा करण्यात आला आहे? तर कितवा साजरा करण्यात आला आहे बघा, अठ्ठ्याहत्तरवा स्थापना दिवस साजरा करण्यात आला आहे. तर एन सी सीबद्दल आपण थोडं महत्त्वाचं पाहून घेणार आहोत. एन सी सी दिवस नोव्हेंबरमधील चौथ्या रविवारी साजरा केला जातो. कोणत्या? चौथ्या रविवारी. त्यामुळे तो यावेळेस तेवीस नोव्हेंबर या दिवशी साजरा केला गेला. स्थापना कधी झाली आहे बघा एन सी सी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली झालेली आहे. फुल फॉर्म तुमच्या परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो, हा पण तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. फुल फॉर्म याचा राष्ट्रीय कॅडेट कॉर्प्स, घोषणा आहे एकता आणि अनुशासन, हे पण तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. हे बघा तेवीस नोव्हेंबर N C C day. नोव्हेंबरमधील महत्त्वाचे दिवस मी तुमच्यासाठी इथं परीक्षेच्या दृष्टीने घेऊन आलो आहे, ते पण तुम्ही या लक्षात ठेवायचं आहे. बघा चार नोव्हेंबर युनेस्को दिन आहे. पाच नोव्हेंबर आहे मराठी रंगभूमी दिन, म्हणजे विष्णुदास भावे यांची जयंती. अकरा नोव्हेंबर आहे राष्ट्रीय शिक्षण दिन, म्हणजेच मौलाना अबुल कलाम आझाद यांची जयंती. चौदा नोव्हेंबर आहे बालदिन, पंडित जवाहरलाल नेहरू यांची जयंती.
चौदा नोव्हेंबर आहे बघा जागतिक मधुमेह दिन, आंतरराष्ट्रीय पुरुष दिन एकोणीस नोव्हेंबर आणि याच दिवशी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे टॉयलेट दिन पण आहे. आणि सव्वीस नोव्हेंबर या दिवशी संविधान दिन, तसेच मुंबईवर सव्वीस नोव्हेंबर दोन हजार जो अटॅक झाला होता तो पण या दिवशीच आहे, हे पण तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक तीन बघा, जी ट्वेंटी शिखर परिषद दोन हजार पंचवीस कुठे आयोजित करण्यात आली आहे? तर याचं उत्तर आहे दक्षिण आफ्रिकामधील जोहान्सबर्ग येथे, ज्याला सुवर्णनगरी असंही बोललं जातं, इथे झाले आहे. जी ट्वेंटीबद्दल एक लक्षात ठेवा की जी ट्वेंटी जी आता सध्याची जी ट्वेंटी परिषद झाली आहे दोन हजार पंचवीसमधली, ती आफ्रिका खंडातील प्रथम जी ट्वेंटी परिषद आहे. दोन हजार तेवीसमध्ये ही भारत या ठिकाणी जी ट्वेंटी परिषद झाली होती. दोन हजार चोवीसमध्ये ब्राझील या ठिकाणी झाली आहे. कुठे? ब्राझील या ठिकाणी जी ट्वेंटी परिषद झाली आहे. प्रश्न क्रमांक चार बघा, जागतिक मराठी संमेलन दोन हजार पंचवीस दोन हजार पंचवीस कुठे झालं आहे? तर याचं उत्तर आहे बघा पणजी गोवा या ठिकाणी जागतिक मराठी संमेलन दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आले. याचा अध्यक्ष बघा कोण आहेत? अनिल काकोडकर. उद्घाटन कोणी केलं आहे बघायचं? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. जागतिक मराठी अकादमी अध्यक्ष कोण आहेत? रामदास फुटाणे. हेही तुम्हाला परीक्षेत विचारलं जाईल की दोन हजार चोवीसचे कुठे झालं आहे, तर हे पण मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे, ते पण तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. दोन हजार चोवीस साली नवी मुंबई येथे आयोजित करण्यात आले जागतिक मराठी संमेलन आणि अध्यक्ष होते बघा त्याचे रवींद्र शोभने, हे पण तुम्ही लक्षात ठेवायचे आहे. प्रश्न क्रमांक पाच लक्षात घ्या, भारताचे किती त्रेपन्नवे सरन्यायाधीश कोण बनले आहेत? तर भारताचे त्रेपन्नवे सरन्यायाधीश बनले आहेत न्यायमूर्ती सूर्यकांत. हे कुठले आहेत हे पण तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ते आहेत हरियाणा, हरियाणाचे आहेत ते.
सर्वोच्च न्यायाबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी परीक्षेच्या दृष्टीने आपण घेतलेल्या आहेत, ते पण तुम्ही लक्षात ठेवायचे. आता बावन्नवे सरन्यायाधीश आहेत भूषण गवई, कुठले आहेत ते? महाराष्ट्रामधील. एकावन्न सरन्यायाधीश आहेत बघा संजीव खन्ना, हे पण तुम्ही लक्षात ठेवायचे आहे. सर्वोच्च न्यायालयाची स्थापना कधी झाली आहे बघा सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी. प्रथम न्यायाधीश कोण आहेत बघा? हिरालाल जे कानिया, हे पण तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि जे सर्वोच्च न्यायालय आपलं ते भारतीय संविधानाच्या एकशे चोवीस कलमनुसार असेल असं एक संविधानामध्ये सांगितलेलं आहे, हे पण तुम्ही लक्षात ठेवायचे. प्रश्न क्रमांक सहा बघा, लक्ष्य सेन कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर याचं उत्तर आहे बघा बॅडमिंटन. लक्ष्य सेन हे बॅडमिंटन खेळाशी संबंधित आहेत. लक्ष्य सेन यांनी Australian Open super five hundred जिंकले आहे, त्यामुळे ते सध्या चर्चेमध्ये आहेत. बॅडमिंटनबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत बघा, ते आपण लक्षात ठेवलं तर तुमच्यासाठी परीक्षेच्या दृष्टीने ठीक राहील. तर बॅडमिंटनमध्ये विचारलं जाणाऱ्या ज्या ट्रॉफी आहेत परीक्षेमध्ये बॅडमिंटनबद्दल, ते पण मी तुम्हाला इथे दिले आहेत बघा. हे थॉमस कप आणि उबेर कप हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे, हे तुम्हाला शंभर टक्के परीक्षेमध्ये विचारलं जाणार आहे. हे आहे बघा लक्ष्य सेन. प्रश्न क्रमांक सात बघा, ही मॅन ऑफ बॉलिवूड कोणाला बोलले जाते? तर ही मॅन ऑफ बॉलिवूड हे धर्मेंद्र प्रधान यांना बोललं जातं. का चर्चेत आहेत धर्मेंद्र प्रधान? तर धर्मेंद्र प्रधान यांच्या वयाच्या एकोणनव्वदव्या वर्षी निधन झाले आहे. ते भारतीय जनता पार्टी यांचे खासदार होते. त्यांना एकोणीसशे त्यांनी एकोणीसशे साठ साली बॉलिवूडमध्ये पदार्पण केले होते. कधी? एकोणीसशे साठमध्ये वयाच्या एकोणनव्वदव्या वर्षी त्यांचं निधन झालं आहे. बघा त्यांचा जन्म झाला आहे एकोणीसशे पस्तीस.
हे बघ, एकोणीसशे पस्तीस ते दोन हजार पंचवीसपर्यंत ते होते. तर मित्रांनो, आजचे क्वेश्चन आपले संपलेले आहेत. आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. धन्यवाद मित्र.